परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन पाच ऑगस्ट. ईश्वर प्राप्तीच्या साधनेचे वर्म. साधना ही भोजन निद्रादी कर्मांइतकीच महत्त्वाची मानावी. साधकाने उदंड साधना करावी, नियमितपणे करावी, साधनेशिवाय राहू नये. जो आपल्या हिताविषयी तत्पर आहे तो साधना सांभाळल्याशिवाय राहणार नाही. साधना एका ठिकाणी बसून करायची असते. आसीन संभवात असे ब्रह्मसूत्र आहे. बसून केलेली साधना प्रतिफळते. साधकाने फार फिरफिर करू नये. समर्थ म्हणतात, बहु हिंडता सौख्य होणार नाही. खूप फिरले तर क्षीणच जास्त होतो. साधकाने प्रत्यही विचारशील असावे. साररूप परमात्म्याचा बोध अंतर्यामी ठसवण्याचा अहर्निश प्रयत्न करावा. राम, कृष्ण, शिव, दत्त आदी सगुण परमात्म रूपांविषयी तसेच सद्गुरूंविषयी अंतःकरणात अत्यंत प्रेम, आदराचा भाव असावा. वेदांत अर्थात उपनिषदांचे अध्ययन तसेच यज्ञ, दान आणि तप ही ईश्वर प्राप्तीची प्रमुख साधने आहेत. वेदांताच्या या अध्ययनाबरोबरच ब्रह्मसूत्र, भगवतगीता तसेच ज्ञानेश्वरी, दासबोध, गाथा, नाथ भागवत असे अद्वैत ग्रंथ देखील अभ्यासावेत. हा अभ्यास केवळ शब्दांचा अभ्यास नसावा. शास्त्रांचे मुख्य वचन तत्त्वमसी, तू परमात्मस्वरूप आहेस हे आहे. या महावाक्याचे चिंतन करून परमात्म्याशी तद्रूप राहायचे आहे. चिंतन ही वेदांतातील पहिली साधना आहे. चिंतने चिंतने तद्रूपता असे म्हटले आहे. शास्त्राभ्यासातून निर्माण होऊ शकणारे दंभ, मान, वादविवाद असे दोष टाळले पाहिजेत. आपल्या जन्माचे मूळ शोधण्यामध्ये, महावाक्यांचे विवरण करण्यामध्ये, श्रवणामध्ये रुची असावी. हे सर्व अद्वैत ग्रंथांच्या अध्ययनाचे वर्म समजावे. तसेच यज्ञ, दान, तप. यज्ञामध्ये देण्यात येणारी तीळ, तांदूळ इत्यादींची आहुती प्रतिकात्मक समजावी. यामध्ये खरी आहुती पडावी ती काम, क्रोध, लोभ आदी आसुरी संपत्तीची. समाजाची ईश्वर भावाने सेवा, समर्पण आणि स्वार्थत्याग हा गीतेला अभिप्रेत असा यज्ञ आहे. अशा यज्ञाने दुर्गुण नाहीसे होतात, चित्तशुद्धी साधते. यज्ञाचे हे वर्म आहे.
दान देखील एक ईश्वर प्राप्तीचे साधन म्हणून सांगितले आहे. आपल्यापाशी जे आहे ते निरभिमान भावाने परतफेडीची अपेक्षा न धरता दुसऱ्यांच्या कल्याणाच्या हेतूने ईश्वरार्पण बुद्धीने अर्पण करणे म्हणजे दान. आपण देऊ त्या वस्तूचा दुसऱ्याला उपयोग व्हावा. दानामुळे अंगी नम्रता येणे अपेक्षित आहे. हे दानाचे वर्म आहे. शेवटची गोष्ट तप. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, स्वरूपाची या प्रसरा लागी प्राणेंद्रिय शरीरा, आटणी करणे जे वीरा तया नाव तप. परमात्मप्राप्तीच्या उद्देशाने ध्यानसमयी मनाचा प्राणांचा लय, निष्ठेने नामजप, गायत्री मंत्राचा जप, स्नान संध्यादी व्रतांचे पालन, पूजा हे सर्व तपामध्ये येते. सर्वाभूती दया प्रेम राखून भक्तिभावामध्ये रंगून जाणे हे तपाचे वर्म आहे. ईश्वर प्राप्तीची ही सर्व वेदोक्त साधने आहेत. वर्म सांभाळून ती करावी लागतात. त्यासाठी सद्गुरूंचे मार्गदर्शन आवश्यक आहे. त्यांच्या सहवासात साधनेचे वर्म आपल्याला शिकता येते. प्रेमाच्या अभावी ही सर्व साधने एक प्रकारे दंभाचे रूप धारण करण्याची शक्यता असते. सद्गुरूंच्या कृपेने आणि आपल्या प्रामाणिक भावाने अंतःकरणात भक्तिप्रेम स्थिरावते. त्यामुळे साधकाच्या ठिकाणी निश्चयात्मक ज्ञान निर्माण होते. नेमके वर्म लक्षात घेऊन साधना घडते आणि आत्मसुखाचा लाभ होतो. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.